पंधरा जानेवारी रोजी वसई विरार शहर महापालिकेची निवडणूक होत आहे आणि आत आता आज रविवार आहे अकरा तारीख म्हणजे चारच दिवस निवडणुकीला बाकी आहे मी साधारण तेवीस चोवीस आणि सव्वीस हे तीन प्रभाव वागतो आहे म्हणजे नवघर मणिपूरचे प्रभाव वागतो आहे एकंदरीत पत्र दाखल केल्यावर चिन्हाचं वाटप झाल्यानंतर आमची सर्व उमेदवार सर्व आमचे या परिसरातील आजी माजी पदाधिकारी एक चांगल्या प्रकारे प्रचार चालू आहे आणि नागरिकांचाही चांगला प्रतिसाद आम्हाला आहे आम्ही महापालिका असताना जी कामं केली ती लोकांपर्यंत पोचवत आहोत महत्त्वाचं म्हणजे पाणी प्रश्न असेल विजेचा प्रश्न असेल रस्त्यांचे प्रश्न असतील गटाराचे प्रश्न असतील उद्यानांचा विकास असेल तलावांचा विकास असेल स्मशानभूमीचा विकास असेल महिला बालकल्याणच्या योजना ज्या आहेत ज्या प्रभावीपणे महापालिकेने राबवलेल्या आहेत नंतर अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी एक मोठी अभ्यासिका नवगर माणिकपूरच्या अंबाडे रोड येथे चारशे विद्यार्थ्यांची सोय असलेली अभ्यासिका चालू आहे त्याच्यातून यू पी एस सी एम पी एस सी मेडिकल इंजिनिअरिंग मॅनेजमेंट आणि ज्या काही तत्सम परीक्षा असतात सीई टी किंवा अशा सगळ्यांचे संदर्भ ग्रंथ तिकडे आहेत आणि विद्यार्थी त्याचा चांगल्या प्रकारे लाभ घेत आहेत याच्यातून उच्च शिक्षित विद्यार्थी देखील तयार झालेले आहेत या आम्ही केलेल्या कामाची पावती आहे मला अठ्ठावीस जून दोन हजार वीस रोजी महापालिकेची मुदत संपलेली आहे आज आहे दोन हजार सव्वीस म्हणजे साधारण साडेपाच वर्ष प्रशासकीय राजवट चालू आहे प्रशासकीय ती काही लोकांची अत्यावश्यक कामं असली तर आम्ही प्रशासकांना भेटत असू परंतु त्यावेळेला बजेटमध्ये प्रोव्हिजन नाही हे नाही ते नाही असं करून बरीचशी कामं त्यांनी रखडवलेली आहे आता प्रशासन हा डायरेक्ट राज्य शासनाच्या अंडर असतो म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळाला जबाबदार असतात यस मंत्रिमंडळ जबाबदार असतात त्यामुळे साडेपाच वर्षात का जर जी काही कामं झाली नसते महाराष्ट्रात कोणाची सत्ता होती मागील पाच वर्षापासून बीजेपा शिवसेने महायुतीची सत्ता चालू आहे एकंदरीत जी आता दुरावस्था झालेली आहे मागील साडेपाच वर्षामध्ये त्याला डायरेक्ट जबाबदार कोण त्याला जबाबदार डायरेक्ट राज्य शासन आणि प्रशासन राज्य शासनानेच ही कामं केली नाही कारण प्रशासक त्यांच्या अखत्यारीत असतो म्हणजे काही संबंध नाही प्रशासक हा राज्य शासनाच्या अंडर असतो त्यामुळे याला जबाबदार प्रशासक आणि राज्य शासन आहे त्या उपरही तेरा महिने झाले आता नवीन आमदारांना येऊन गेली अनेक वर्ष गणपतीच्या पूर्वी आम्ही खड्डे बुजवत असत आमची सत्ता असताना गेल्या वर्षी गणपती गेले नवरात्र गेले दिवाळी गेली आणि ख्रिसमस पण गेला अजून ठिकाणी खड्डे बुजलेले नाहीत आणि आम्ही त्या प्रश्नाचा खड्डे बुजवण्याचा नारळ कधीही फोडला नाही ते खड्डे बुजवण्याचे देखील नारळ फोडले गेले आणि रील बनवले गेले आम्ही असं करतो तसं करतो पण प्रत्यक्षात लोकांना कळलं आहे जे आम्ही एम एम आर डीकडून कामं मंजूर केलेली होती सात फ्लायओव्हर सात हायवेकडून येणारे रस्ते चार आरोपी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मंजुरीची पत्रावर सह्या केलेल्या आहेत आमच्या तिने आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूर क्षितिश ठाकूर आणि राजेश पाटील यांच्या समक्ष ती मंजूर झाली पण तेरा महिन्यात त्यांची टेंडर प्रक्रिया देखील निघालेली नाही बघा आम्ही जेवढ्या सीट लढवतोय तेवढ्या सगळ्याच्या सगळ्या जिंकून आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सगळीकडेच विरार नालासोपारा नवघर माणिकूर वसई असेल पूर्वपट्टे असेल पेल्लरपासून नायगावपर्यंत जी अशा सगळीकडे प्रचाराचं रांग उठवलेलं आहे आणि मला निश्चित वाटतं की आमची बॉडी येणार आणि महापौर बहुजन विकास मशीन सील करायचे असतात तेव्हा प्रत्येक उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधीला बोलावलं जातं तेव्हा आमच्या प्रतिनिधींच्या निदर्शनास असं आलं की तिथे धनुष्यबाण आणि कमळ आणि घड्याळ ही चिन्ह ठळकपणे होती परंतु मशाल असेल आमची शिटी असेल आणि इतर जी चिन्ह होती ती अस्पष्ट होती म्हणजे जेणेकरून काळोखात वगैरे मतदारांना दिसू नये अशा प्रकारे होते तर हे निवडणूक आयोगाच्या दृष्टिकोनातून चुकीच आहे आणि निवडणूक आयोगाला आम्ही पत्र लिहून ते आमच्या प्रतिनिधीनी कळवलं देखील आहे याबाबत काय सुधारणा झाल्याचं कळवलं का पत्र काय आलं नाही अजून काही सुधारणा झाल्या नाही कारण इकडचे आरोप आलायचे हे इलेक्शन कमिशनकडून चिन्ह आलेलं आहे आमचे चिन्ह तर पूर्वी आमची निशाणी शिटी चांगली होती आता छोटी केलेली आहे दुसरी अलग प्रकारची केलेली आहे माझं सगळ्या मतदारांना या वसईराळ शहरातील सगळ्या मतदारांना विनंती आहे की गेली अनेक वर्ष आम्ही काम क कर, कर, करीत आलेलो आहोत आणि करत आहोत जे सध्याचे उमेदवार आहेत त्यांच्याकडे केलेल्या कामाचं काही हे नाही अनुभव नाही किंवा पोचपावती पण नाही तर सगळ्या मतदारांना विनंती आहे की आम्ही केलेल्या कामाच्या जोरावर आणि भविष्यात करणार असलेल्या कामाच्या जोरावर बहुजन विकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना शिटी या निशाणीचं बटन दाबून सगळ्यांना विजयी करा आणि महत्त्वाचं म्हणजे आता आता एका मतदाराला चार मतं आहेत त्यामुळे ती चार मतं देताना एक दोन तीन चार ह्याप्रमाणे शिटीवरचं बटन दाबून आणि चौथी शिटी दाबल्यानंतर बी आवाज वाजेल त्यावेळेला तुमचं मत पूर्ण होणार आहे तर त्या दृष्टीने सगळ्यांनीच मतदारांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की आमच्या सर्व उपउमेदवारांना बहुमताने विजयी करा आणि वसई विराज शहर महापालिकेवर बहुजन विकास महापौर बसवा ही विनंती आहे